मी मारुती स्तोत्र म्हणणार आहे. भीमरूपी महारुद्र वज्र, भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती मनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळे प्राणदाता सकळावता विबळे सक्ककारी दुःखारी धूर्त शनकायका दीनानाथा हरे रूपा सुंदरा जगदंतरा पाताळ देवता हंता भविष्य दुर्लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुरातना पुण्यवंता पुण्यशिरा पावना परितोषका पशांगी उसले पाव आयुष्य लोचला काळाग्नी काळ वृद्धाग्नी देखता कापती बळे ब्रह्मांडे मायले लेनो आवेदंड पंक्ती मित्राग्नी चालिया ज्वाळा धृकुती तातीला बळे पुत्यत मूर्दिल माता कीर्ती गुंजले परी स्वयं कथका सती किंकिन नागरा तकारे पर्वतायसा नेतका सळबातडो ते मावे दिल्लते परे कोटीच्या कोटी उद्याने झेपावे उत्तरेकडे मंत्राग्नी चालिया ज्वाळा धृकुती तातीला बळे आणि लाग मागुती गेला आळा गेला मनोगती मनासी ताकिले मागे गतीसी तुलना नसे आम्ही पासून ब्रह्मांड आहे वडा होत जातसे त्यासी तुलना कैची मेरू मांदाळ दाखवते ब्रह्मांड बेवते वेडे वज्रपुच्चे करू शके त्यासी तुलना कैची ब्रह्मांडी पावनता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले उड्या मंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्य मंडळा धनधान्य पशुबुद्धी पुत्र पौत्र समृद्धी पावती रूपदी इत्यादी स्तोत्र पाते करून या भूतप्रेत संबंधादी रोग व्याधी समृद्धी नासती तूतची चिंता आनंद देते भीमदर्शने ईदला 15 श्लोकी दावरी परी नूरदेव निसंदेह संख्या चंगळा रामदासित अग्रगणू कपिकुळासी मंदनू दर्शन नासती. इति श्री रामदासत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णम.